पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 1, ओवी क्रमांक 236. हे अभिमानमध्ये बोलले, जरी पा संग्रामा आले तरी आम्ही हित आपुले जाणावे लागे. हे ऐसे कसे करावे, जे आपले आपण मारावे, जाण जाणताची सेवावे काळकुट. हाजी मार्गी चालता पुढा सिंह झाला उचिता, तो चौचुकविता लाभवाथी. असता प्रकाशू सांडावा मग अंतकूप आश्रवा, तरी तेत कौन देवा लाभू सांगे. का समोर अग्नी देखोने जरी नवसी जे वसंडने, तरी क्षणा एका कवळूने जाळू सके. तसे दोषे मूर्तो अंगी वाजू असती पाहत, हे जाणता आहे की व्यथ प्रवर्तावे. ऐसे पाहतो ते अवसरे म्हणे देवा उधारे, या कलमशाची थोरी सांगेन तुझ. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मा सनातनः, धर्मे नष्टे कुलं कृत्स्न मधर्मोऽभिभवत्युत. जसे काष्ट काष्ट मथीजे ते ध्वनी एक उपजे, तेने काष्ट जात जाळीजे प्रज्वळणे. तसा गोतनी परस्परे जरी वधू घडे मत्सरे, तरी तेने महादोषे घोरे कुळची नाशे. म्हणून येणे पापे वंशधर्म लोपे, मग अधर्मची आरोपे कुळ माझे. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुषन्ति कुलस्त्रियः, त्रिषु दष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. हे सारासार विचारावे, कवने काय आचरावे, आणि विधिनेश आगवे पारुषती. असता दीपो दवडीजे मग अंधकारे राहटीजे, तरी उजिका डळीचे जया परी. तसा कुळी क्लेश होय ते विरितो आदि धर्म जाय, मग आण काही आहे पापा वाचुने. जै यम नियम टाकती ते इंद्रिय सैरा राहटती, म्हणून या विचार घडती. स्वकुळ स्त्रियांसी उत्तम अधर्मी संचरती, ऐसे वर्णावर्णी मिसळती, ते समूळ उघडते जाती धर्म. जसा सोटचे बळी पावे सैरा कावळी, तसे महापापे कुळे प्रवेशते. संकरो नरकायैव कुलज्ञानं कुलस्य च, पतंती पितरो हेशां लुप्तपिंडोदकक्रियः. मग कुळातयाशका आणि कुळघातका येर येरा नरका जाणे आथी. देके वंशोधी समस्त या परी होय पतित, मग वांडिते स्वर्गसुत पूर्वपुरुष. जे नित्यादित क्रिया ठाके आणि नैमातिक क्रिया पारुखे, तेत कवना तिळोदके कवना पे. तरी पितर काय करते काही स्वर्गी वसती, म्हणून ते येते कुळापासी. जसा नखरांगणी व्याळू लागे तो शिकांत व्यापी वेगे, ते व्याब्रह्म कुळ आगवे अपलविजे. दोषरते कुलज्ञानां वर्णसंकार कारकहे, उत्सदाघनते जातिधर्मः कुलधर्माश्च शाश्वतः. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दनः, नरके नियतं वासो भवन्ति तु नुशुश्रुम. ओहो बत मत्पापं कर्तुं व्यवस्थिता वयं, राजसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यता. देवा अवधारी आणखी एक येत घडे महापातक जे संगदोषक लौकिक भ्रंशु पावे. जसा घरी आपुला वनिवसी अग्नी लागला तो आणि काही प्रज्वळला जाळून घाले. तसे आता या कुळसंगती जे जे लोक वर्तती ते बाधा पावती निमित्तेने. तसे नाना दोषे सकळ अर्जुन ते कुळ मग महाघोर केवळ निरय भोगे. पडिल्या ते ठाये मग कल्पात हे उकलू नाही. ऐसने पतन कुळक्षयी अर्जुन म्हणे. देवा विविध काणी एकीजे परी अजूनवरी त्रासून उपजे दैवजाचे काय कीजे अवधारी पा. अपेक्षे राजसुख जया लगी ते उत्तव क्षणिक ऐसे जाणत आहे दुःख अवेरुना. जे हे वडील सकळ आपुले वदावया दिटी सुदले सांग पा काय ते कुले घडले आम्हा. यदि माम प्रतिकार मशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्युस्तन्मे क्षेमतरं भवेत्. आता यावर जे जे आवे तयापासून हे बरवे जे शस्त्र सांडून सहावे बाण यांचे तयावरी होय जितुके ते मरणे वरी निके परियने कल्मषे चाड नाही. ऐसे देखुनी सकळ अर्जुन आपले कुळ मग म्हणे राज्य ते केवळ निरय भोगू. संजय वाच एव मुक्तार्जुनः सांख्ये रथोपदस्य उपाविशत विसर्जं सशरं चापं शोकसंविग्नमानसः. ओम तत्सदि श्रीमद्भगवद्गीतासुपनिषत्सु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे अर्जुन विषादयोगो नाम प्रथमोऽध्यायः. ऐसे ते अवसरे अर्जुन बोलिला समरे संजय म्हणे अवधारे धार्तराष्ट्रांते. मग अत्यंत उद्वेगला न दत्त गहीवरू आला येत उडी घातला खाला रथोनिया. जसा राजकुमारो पदच्युतू सर्वता होय उपहतू का रवी राहुग्रस्तू प्रभावहीनू. नात्रि महासिद्धी संभ्रमे चिंतला तापसू भ्रमे मग आकुळणी कामे धनुकीजे. तसा तो धनुधरू अत्यंत दुःखे जर्जरू दिसे जेत रणवरू त्याजिला तेने. मग धनुष्यबाण सांडले न दत्तासुर पात आले ऐसे एके राय वर्तले संजय म्हणे. आता यावरी तो वैकुंठनाथू देखुने सखे तू पार्थू कवने परी परमार्थो निरूपिल ते सविस्तर पुढारी कथा अति सुखतो एकता ज्ञानदेव म्हणे आता निवृत्तासू. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां प्रथमोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 1 ओवी क्रमांक 236 ते ओवी क्रमांक 275 पर्यंत आज आपण पारायण पाहिलं आहे. अध्याय क्रमांक 1 चे पूर्ण पारायण झालेलं आहे. रामकृष्ण हरी.